तुम्ही सप्ताह करत असताना अशाच कीर्तनकाराला बोलवा की जे कीर्तनकार पैसे घेणार नाहीत, बिदागी घेणार नाहीत, दक्षिणा घेणार नाहीत. कारण या वर्षी तरी किमान त्यांनी पैसे घेऊ नये. प्रत्येक शेतकऱ्याच्या घरून जी वर्गणी तयार होते त्या वर्गणीतूनच कीर्तनकाराला पैसा दिला जातो. म्हणून कळकळीची विनंती आहे, कोणत्याही कीर्तनकाराने या वर्षी तरी किमान कीर्तनाचे पैसे घेऊ नये. मंडळी, आपण ज्या देशामध्ये राहतो त्या देशाला भारतीय कृषी प्रधान देश म्हणतात. त्याचं कारणही तसंच आहे. या भारत देशामध्ये ज्या ज्या गोष्टी घडतात त्या प्रत्येक गोष्टीमध्ये भारतीय शेतकऱ्यांचा महत्त्वाचा वाटा आहे. एक काळ असा होता की भारतीय शेतकऱ्यांना सोन्याचे दिवस होते, त्यांच्या शेतीला आणि शेतकऱ्यांना सुवर्णकाळ होता. परंतु आज मात्र तसं चित्र बदललेलं आहे. पूर्वीच्या काळी लोक म्हणत होते, उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ चाकरी. परंतु या सगळ्या गोष्टी बाजूला जर केल्या तर शेतकऱ्याला सुलतानी संकट आणि आसमानी संकट या दोन संकटाचा नेहमी सामना करावा लागला. आणि तरीसुद्धा शेतकरी न डगमगता या जगाची तहान भूक भागवण्यासाठी रात्रंदिवस कष्ट करत आहे. मंडळी, गेल्या 10-15 दिवसामध्ये मराठवाड्यामध्येच आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये जो भयंकर असा महापूर आला, भयंकर असा मुसळधार पाऊस पडला, त्या पावसामध्ये शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालं. मंडळी, या महापुरामध्ये शेतकऱ्यांनी जे धान्य पेरलं होतं, जे पीक घेतलं होतं, ते पीक त्या ठिकाणी नष्ट झालं. शेतकऱ्यांनी त्या पिकामध्ये स्वप्न पाहिले होते, स्वतःच्या मुलाबाळाची आशा त्या शेतकऱ्यांनी त्या पिकामध्ये बघितली होती. शेतकऱ्यांनी जे पीक पेरलं होतं मंडळी, ते पीक लहान मुलाला आपण जसं सांभाळतो अगदी त्याचप्रमाणे त्या पिकाला त्यांनी सांभाळलं होतं. परंतु या आसमानी संकटापुढे त्यांनी हात टेकले आणि या महापुरामध्ये शेतकऱ्याची जनावरं मेली, शेतकऱ्याचं नुकसान झालं. पण तरीही शेतकरी डगमगला नाही. वाईट फक्त त्याला एका गोष्टीचं वाटलं, त्याची जनावरं त्याच्या डोळ्यादेखत मृत्यू पावली, याची मात्र खंत त्याला फार मोठी होती. कारण ज्या जनावराला आपण जीव लावला, ज्या पिकाला आपण लहानपणापासून सांभाळलं, त्या पिकासाठी एवढा खर्च केला, ते पीक डोळ्यादेखत नेस्तानाबूत झालं, नष्ट झालं. हे फक्त शेतकऱ्यांच्याच मध्ये धाडस आहे बघण्याचं मंडळी. आज जर आपला मुलगा आपल्या तरुण वयामध्ये मृत्यू पावला तर आपल्याला जशी शोककळा पसरते तशी शोककळा शेतकऱ्यांना या महापुरामध्ये पडलेली आहे. मराठवाड्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये जो महापूर आला, या महापुरामध्ये शेतकऱ्यांचं थैमान झालेलं आहे आणि शेतकरी संकटात सापडला. मग आता कसं म्हणायचं उत्तम शेती, मध्यम व्यापार, कनिष्ठ चाकरी? आता उलटं झालंय, उत्तम झाली नोकरी आणि चाकरी तर सगळ्यात महत्त्वाची आहे. सगळे लोक नोकरीच्या मागे लागले, पण शेतकऱ्याचं काही चांगलं होत नाही. दादा, सगळ्या लोकांनी आपापल्या परीने शेतकऱ्याला मदत केली. राजकारणी धावून आले, समाजकारणातले धावून आले, खेळाडू धावून आले, आध्यात्मिक क्षेत्रातले लोक धावून आले, सगळ्या लोकांनी मंदिरं आले, देवस्थान आले, सगळे धर्म त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या मदतीला धावून आले आणि सगळ्या लोकांनी आपापल्या परीने शेतकऱ्याची मदत केली.
परंतु आपल्या यूट्यूब चॅनलवरले जे काही सबस्क्रायबर असतील त्या सबस्क्रायबरनं मला विनंती केली, महाराज आपल्या शेतकरी संकटात आहे, शेतकऱ्यासाठी तुम्ही काहीतरी मदत करा. मंडळी, खरं सांगू, ही वेळ माझ्यावर यायला नाही पाहिजे, परंतु तुम्ही न सांगण्या अगोदर मी शेतकऱ्यांना मदत करण्याचा प्रयत्न करत आहे. मंडळी, शेतकऱ्यांना मी कशा पद्धतीने मदत करू शकतो, शेतकऱ्यांसाठी मी काय करू शकतो, हेच मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आणि नक्कीच ही माझी मदत तुम्हाला नक्की आवडेल, कारण मी ज्या क्षेत्रामध्ये काम करतो वारकरी संप्रदायामध्ये, या वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून मी शेतकऱ्यांची नक्की मदत करणार आहे. आणि मी नेमकी मदत काय करणार आहे हे सांगण्यासाठी हा व्हिडिओ मी बनवला नाही, परंतु आपले जे सबस्क्रायबर आहेत त्यांना कळावा की एकनाथ महाराज भांबळे यांनी सुद्धा शेतकऱ्यांना थोडंफार योगदान दिलंय. खरं पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना देणारे आपण कोणी नाही, शेतकऱ्याला देणारा ईश्वर परमात्मा आहे. परंतु त्या आसमानी संकटाने मात्र सगळं हिसकावून घेतलं. पण लक्षात घ्या, शेतकऱ्याच्या मालाला जर योग्य भाव मिळाला ना तर शेतकऱ्याला कोणापुढे हात पसरायची वेळ येत नाही. पण असू द्या, वाईट परिस्थिती आहे. मग मी शेतकऱ्यासाठी काय करू शकतो, मी शेतकऱ्यांना काय मदत करू शकतो, तर मंडळी हेच मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. रामकृष्ण हरी मंडळी, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मंडळी, गेल्या 10-15 वर्षापासून मी वारकरी संप्रदायामध्ये कीर्तन, भागवत कथा करण्याचं काम करतो. खरं पाहायला गेलं तर शेतकऱ्यांविषयी मला खूप आत्मीयता आहे, कारण माझा जन्म शेतकरी कुटुंबात झाला आहे. शेतकऱ्यांची अवस्था मी माझ्या डोळ्यानं बघितली, मी स्वतः शेतीमध्ये काम केलंय आणि म्हणून त्या शेतकऱ्याचं दुःख मला शब्दात सांगता येणार नाही. पण मंडळी लक्षात घ्या, या शेतकऱ्यांना मदत करण्याची वेळ आपल्या सगळ्यांची आहे. सगळ्यांनी आपापल्या परीने खारीचा का वाटा होईना शेतकऱ्याला मदत करा आणि ती आपण केली पाहिजे, ते आपलं कर्तव्य आहे. त्या शेतकऱ्यांना धान्य पिकवलं म्हणून आपण खातोय, म्हणून आपण जगतोय, म्हणून आपल्या पुढच्या पिढ्या भविष्यात जगतील, खातील, फक्त शेतकऱ्यांमुळे. आणि म्हणून त्या शेतकऱ्यांसाठी आपण काहीतरी देणं लागतोय. तर मंडळी, एक अभिमान नाही किंवा मोठेपणा नाही याच्यासाठी मी व्हिडिओ अजिबात बनवला नाही, पण शेतकऱ्यासाठी माझ्याकडून काय होऊ शकतं हे मी नक्की करण्याचा प्रयत्न करेल. पहिली गोष्ट, शेतकऱ्यांसाठी मी येणाऱ्या काळामध्ये आळंदीला आपला अखंड हरिनाम सप्ताह होत असतो 11 नोव्हेंबरला आळंदीमध्ये आपण दरवर्षी करतो. या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये शेतकऱ्याची जी मुलं आहेत, जवळपास 150 ते 200 मुलांना आपण शालेय साहित्य वाटप करणार आहोत. हे मी आपल्या स्वखर्चानं करणार आहे, मी कोणापुढे हात पसरवणार नाही, काय नाही काय नाही. आपल्या आळंदीच्या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये 150 ते 200 मुलांना शालेय साहित्य वाटप करणार आहे आणि ती शेतकऱ्यांची मुलं असणार आहेत. शेतकऱ्यांच्या मुलांचं पुनर्वसन व्हावं, या महापुरामध्ये त्यांची पुस्तकं, त्यांची कपडे, त्यांची वही, शालेय साहित्य सगळं वाहून गेलंय, पण त्यांना एक मदत म्हणून आपण हे काम करणार आहोत.
हे तर जग जाहीर आहे. परंतु मंडळी, हे काम तुम्ही तुमच्या डोळ्यानं बघणार, परंतु असं एक काम मी सुद्धा या काळात करणार आहे की जे तुम्हाला माहीत नसणार. मंडळी, वारकरी संप्रदायामध्ये कीर्तन सेवेचं काम मी बऱ्याच दिवसापासून करतो. भागवत कथा, कीर्तन हे सगळं करतो. परंतु मंडळी, यावर्षी ज्या ज्या भागात महापूर झाला आहे त्या त्या भागातले शेतकरी वारकरी संप्रदायाचा अखंड हरिनाम सप्ताह दरवर्षी आपल्या गावात करत असतात. यावर्षी ते सप्ताह करतील का नाही मला माहीत नाही, परंतु ते जर हे व्हिडिओ पाहत असतील, सप्ताहाचे नियोजक हा व्हिडिओ जर पाहत असतील तर त्यांना माझी कळकळीची विनंती आहे, तुम्ही सप्ताह करत असताना अशाच कीर्तनकाराला बोलवा की जे कीर्तनकार पैसे घेणार नाहीत, बिदागी घेणार नाहीत, दक्षिणा घेणार नाहीत. कारण या वर्षी तरी किमान त्यांनी पैसे घेऊ नये. प्रत्येक शेतकऱ्याच्या घरून जी वर्गणी तयार होते त्या वर्गणीतूनच कीर्तनकाराला पैसा दिला जातो. म्हणून कळकळीची विनंती आहे, कोणत्याही कीर्तनकाराने या वर्षी तरी किमान कीर्तनाचे पैसे घेऊ नये. परंतु लोकांचं जाऊ द्या, माझं सांगतो मंडळी, या वर्षी मी 21 कीर्तनं ज्या ज्या गावात महापूर झालाय त्या त्या गावात अगदी मोफत आणि निःशुल्क विना दक्षिणाचे कीर्तन करणार आहे. त्या गावामध्ये मी पाणीसुद्धा घेणार नाही, जेवणसुद्धा करणार नाही, त्यांचा एक रुपयासुद्धा मी घेणार नाही. त्या गावामध्ये मी कीर्तन करण्याचा संकल्प केला आहे. 21 गावामध्ये ज्या गावात महापूर आला आणि त्यांनी जर सप्ताहाचं नियोजन केलं तर मी माझी कीर्तन सेवा मोफत देण्याचा संकल्प केलेला आहे. हे माझ्याकडून होतं म्हणून मी करत आहे. आणि म्हणून मंडळी, तुम्हाला विनंती आहे, सगळ्यांनी शेतकऱ्याला मदत करा, कारण येणारा काळ फार बिकट आहे. हा शेतकरी जर उभा राहिला नाही तर आपलं भविष्य फार कठीण आहे. तर मंडळी, ज्या लोकांना माझी कीर्तन सेवा पाहिजे असेल तर कृपया ज्या गावांना महापूर आलाय त्याच लोकांनी मला संपर्क साधावा. तुमच्या गावाचा नंबर, तुमच्या गावाचा संपर्क, तुमचं गाव कोणत्या जिल्ह्यात कोणत्या तालुक्यात आहे हे मला अगोदर मॅसेज करा आणि मगच मला फोन करा. माझा नंबर मी तुम्हाला स्क्रीनवर देतो, 9146475541 हा माझा मोबाईल नंबर आहे. याच्यावर मला फोन करा. आणि जवळपास 21च कीर्तन मी असे करणार आहे की ज्या गावात महापूर आलाय आणि अगदी मोफत करणार आहे. आणि मंडळी, आळंदीमध्ये आपण शेतकऱ्यांच्या 150 ते 200 मुलांना शालेय साहित्य वाटप करणार आहोत. याच्यामध्ये सुद्धा तुम्ही सगळ्यांनी सहभाग नोंदवावा आणि या कार्यक्रमाची शोभा तुम्ही वाढवावी. या कार्यक्रमाला तुम्ही उपस्थित राहावं, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला आमंत्रित करतो. आणि शेवटी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. शेतकऱ्यांच्या मदतीला धावून जा ही कळकळीची विनंती करतो.